आत्ता माझ्या व्ह्युअर्सची एनर्जी काय आहे, जे हा व्हिडिओ बघतायत, तर तुमची आत्ताची एनर्जी काय आहे पाहूयात आपण. Innocent, thunderbolt, loneliness, inner voice, integration. बरीचशी जरा जास्त नकारात्मक एनर्जी वाटते आहे. इनोसन्स. इनोसन्स याचा अर्थ असा आहे की एकतर तुम्ही अशा खूप अवघड प्रसंगातून गेला की ज्याच्यातून तुम्हाला आता इतके अनुभव आलेत ना की कितीही कठीण परिस्थिती आली, कितीही अवघड प्रसंग आला तरी तुम्ही खूप शांततेने त्याचा विचार करता, एकदम इनोसंटपणे, खूप शांत चित्ताने, प्रेमाने त्या गोष्टीकडे तुम्ही बघताय की समोर काय चाललंय आणि आता मी काय केलं पाहिजे. थंडरबोल्ट. थंडरबोल्ट म्हणजे एखादी गोष्ट, अशी घटना तुमच्या आयुष्यात होऊन गेली की ते त्यांनी तुम्हाला हादरवून सोडलेले आहे. पूर्ण अचानक जीवनामध्ये अचानक बदल आलेला आहे. अशी घटना तुमच्या आयुष्यात घडून गेल्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व आता एकदम शांत झालेलं आहे की असं एकटं की माझ्याबरोबर कोणीच नाही, हा प्रवास मला एकट्यानेच करायचा आहे म्हणून तुम्ही चालत आहात. पण एक सांगते, जरी तुम्हाला एकटेपणा वाटत असला तरी तुम्ही प्रकाशाच्या दिशेने पुढे चालला आहात. तुम्ही ज्या मार्गाने चालला आहात तो मार्ग योग्य आहे. आत्ता जरी तुम्हाला तुमच्या मार्गावर अंधार जाणवत असला, काही असं जाणवत असेल की मला काहीच कळत नाही की मी आता काय करावं, माझ्या बरोबर कोणी नाही, माझ्या मदतीला कोणी नाही आहे, मला साथ देणारं कोणी नाही आहे, असं जरी तुम्हाला वाटत असलं तरी तुम्ही योग्य मार्गावर आहात. असेच पुढे चालत राहा. नक्कीच तुम्हाला पुढे नवीन दिशा, नवीन मार्ग तुम्हाला नक्कीच दिसणार आहे. इनर पीस. आत्ताच्या कंडिशनमध्ये शांत चित्ताने, ज्या शांततेने तुम्ही त्या गोष्टीकडे बघताय त्या शांततेने तुम्हाला स्वतः तुमच्या मनामध्ये डोकावून पाहायचं आहे. तुमचं अंतर्मन तुम्हाला काय सांगतं आहे, तुम्हाला कशाची जाणीव होते आहे, खूप शांत चित्ताने त्या गोष्टीवर विचार केला तर तुम्हाला नक्कीच योग्य तो मार्ग सापडेल. यिंग यांग खूप छान. ही शक्ती अशी आहे की आपण म्हणतो अमावस्या ते पौर्णिमा, एखाद्या निगेटिव्ह किंवा नकारात्मक ऊर्जेतून सकारात्मक ऊर्जेकडे तुम्ही चाललेला आहात. जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला आत्ता जरी वाटत असलं की मी म्हणजे अंधार आहे, काळोख आहे, काहीच दिसत नाहीये, काही सुचत नाहीये, बरोबर कोणीही नाहीये, कोणाचीच साथ नाहीये, असं तुम्हाला वाटत असलं तरी तुम्ही योग्य दिशेने चालले आहात. नवीन प्रकाशमय दिशेने चालले आहात. नक्कीच नवीन ऊर्जा, नवीन प्रगती, नवीन एखादी दिशा, नवीन एखादी संधी तुमची वाट बघती आहे. यिंग यांग म्हणजे कदाचित काहींच्या नात्यांच्या बाबतीत सुद्धा असं असू शकतं, जे थंडरबोल्ट आलेलं आहे, किंवा काही नात्यांमध्ये एखाद्या वेळेस असं होऊ शकतं की खूप वाईट अनुभव आला आहे, तुम्ही होरपळून निघालेला आहात, त्याच्यामध्ये तुमचं संपूर्ण आयुष्य हादरून गेलंय, हलून गेलंय, पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा खूप छान बदल, खूप छान नवीन संधी किंवा आहे तेच नातं अजून नव्याने खुलून येणार आहे. खूप छान एनर्जी, थोडीशी नकारात्मक ऊर्जा आहे, पण न थांबता शांत चित्ताने स्वतःच्या मनाचा आवाज ऐकून पुढे चालत राहा. तुम्ही योग्य दिशेने चालत आहात, प्रकाशाच्या दिशेने चालत आहात. नवीन संधी, नवीन आयुष्य ही तुमची पुढे वाट पाहत आहे.